निवांत ऐषारामात जीवन त्यांनी जगलेलं नाही. आज प्रत्येक पेपरला सुद्धा त्यांच्या कार्याची माहिती आलेली आहे. तुम्ही सुद्धा प्रत्येकाने खूप चांगली तयारी केलेली आहात. आणि आपण काल नोटीसमध्ये सांगितलेलं होतं की प्रत्येकाला किमान एक 5 वाक्य तरी, जे भाषण करणारे विद्यार्थी आहेत आपल्याकडं ते करतात, भरपूर भाषणं करतात, नंबर काढतात आणि त्यांची तयारी चांगली असते. पण प्रत्येक वर्गात.
शाहू महाराज की, छत्रपती राजर्षी शाहू महाराज की, छत्रपती राजर्षी शाहू महाराज की. नमस्कार. सन्मान्य व्यासपीठ आणि येथे उपस्थित असलेल्या सर्वांना माझा नमस्कार. मी पद्मज मंथन कुलकर्णी, छत्रपती शिवाजी विद्यालय गडहिंग्लज, इयत्ता 7वी. दिनांक 26 जून 1874 रोजी आपल्या कोल्हापूरच्या भूमीत एका लोकनायकाचा जन्म झाला आणि तेच म्हणजे छत्रपती राजर्षी शाहू महाराज. छत्रपती राजर्षी शाहू महाराज या नावाची महाराष्ट्राला पुन्हा नव्याने ओळख करून देण्याची मला गरज भासत नाही, कारण छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज, देशात कोल्हापूर संस्थानामध्ये प्रथम आरक्षण देणारे राजे. मित्रांनो, आज आपण सर्वजण शाळेला जातो, आज आपण शाळेला आलोय, पण त्या काळचे पालक आपल्या मुलांना शाळेत पाठवत नसत. पण शिक्षणाचा प्रसार करण्यासाठी जे पालक आपल्या मुलांना शाळेत पाठवणार नाहीत अशा पालकांना 1 रुपयाचा दंड ठोठावून शिक्षणाचा प्रसार करणारे लोककल्याणकारी राजे, सर्वसामान्यांच्या मुलांसाठी मोफतचे आणि सक्तीचे शिक्षण देणारे हे राजे.
जातीपातीच्या जाळ्यामध्ये अडकलेल्या महाराष्ट्राला आंतरजातीय कायदा करणारे राजे, सती जाणाऱ्या स्त्रियांचा सन्मान करून त्यांना पुनर्विवाहाचे कायदा निर्माण करणारे हे लोककल्याणकारी राजे. अरे ह्याच माझ्या राजानं कलावंतांना राजाश्रय दिला, जनसामान्यांच्या मुलांसाठी वसतिगृहे निर्माण केली. अशा अनेक लोकहिताची कामे या माझ्या राजानं केलेली आहेत. आज तुमच्या माझ्या महाराष्ट्राला पुरोगामी महाराष्ट्र निर्माण करण्यासाठी राज्यक्रांती केली तर त्यांचाच वारसा पुढे ढकलत छत्रपती राजर्षि शाहू महाराजांनी सामाजिक क्रांती केली. काळाच्या कितीतरी पुढे असलेल्या हा माझ्या राजानं भारतीय स्वातंत्र्याच्या पूर्वीच आपल्या राज्यामध्ये संविधानाची निर्मिती करून ठेवलेली, इतका बुद्धिमान हा माझा राजा होता. आज आपण राजकीय क्षेत्रामध्ये पाहतो.
आदरणीय व्यासपीठ, पूज्य गुरुजन वर्ग आणि ते उपस्थित माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला राजर्षि शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त जे चार शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. त्या काळी दलित समाजाच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणाऱ्या लोकनायकाला अर्थात राजर्षि शाहू महाराज यांना माझा मानाचा मुजरा. इतिहासातून वळून पहा, पाठीमागे जा, झुकून मस्तक वर्षी त्यांना मानाचा मुजरा. गोरगरिबांच्या झोपडीमध्ये ज्ञानाचा दिवा पेटावा म्हणून आयुष्यभर एकाच देवाप्रमाणे तेवत राहणारे नरतातील 18 पगड जातीच्या माणसांना एकाच पंक्तीत जेवू घालणारे महामानव. आज 26 जून राजर्षि शाहू महाराज यांचा जन्मदिन. राजर्षि शाहू महाराजांचा जन्म कागलच्या जहागीरदार घाटगे घराण्यात झाला. त्यांचे मूळ नाव यशवंत असे होते. ते कोल्हापूर संस्थानात दत्तक गेल्यावर ते कोल्हापूर संस्थानाचे राजर्षि शाहू महाराज बनले. बहुजन समाजाला जोपर्यंत शिक्षण मिळत नाही तोपर्यंत बहुजन समाज प्रगती करू शकत नाही हे त्यांनी ओळखले. ते शिक्षणाचा प्रसार आणि प्रचार समाजाच्या घराघरापर्यंत पोहोचवला. दिला दुबळ्यांचा आधार, केला शिक्षणाचा सुधार. राजर्षि शाहू महाराज आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार. शाहू महाराज हे दलितांचे उद्धारक होते. अस्पृश्यता ही समाजाला लागलेली कीड आहे आणि ती नष्ट केलीच पाहिजे अशी त्यांची धारणा होती. दलितांचा तू भाग्य दाता, शेतकऱ्यांचा तूच सखा, आखाड्यातील तांबरवरती कुस्ती प्रेमी रसिक करा. त्यांनी विधवा पुनर्विवाहाचा कायदा करून विधवा पुनर्विवाहाला कायदेशीर मान्यता प्राप्त करून दिली. अशी कारकिर्दी असणारे आणि बहुजन समाजाची अस्मिता मजबूत करणारे असे राजर्षि शाहू महाराज यांचे 7 मे 1922 रोजी निधन झाले. धन्य धन्य तू शाहूराया, धन्य धन्य तू शाहूराया, तुझा राजा तूच एकला, तूच शिवाजी बुद्ध देव तू, तूच आई सावळा. शाहूंचे विचार आणि कार्य नेहमीच आपल्या प्रेरणा देत राहतील हे मात्र नक्की. अशा थोर राजा मी प्रणाम करून एवढंच म्हणेन की असा देवा मिळावा, चंद्रामध्ये फिरावा, आयुष्य संपले तरी सुगंध मात्र मिळावा.
लोकराजा शाहू राजा, लोकराजा राजा शाहू. एकच राजा शाहू राजा.
आणि जर तुम्हाला एका व्हिडिओ जर आवडला असला, या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी.